हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही, काहीतरी जेवणासोबत तोंड लावण्यासाठी पाहिजे, त्यावेळेस आपण मस्त अगदी छान अशी मिठातली मिरची बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, यासाठी मी अशा मिरच्या घेतल्या आहेत, कमी तिखटवाल्या घेतलेल्या आहेत, जास्त तिखट नाहीत ह्या मिरच्या. पहा, आपण गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. आता ज्या आपण मिरच्या घेतल्या त्यात ॲड करूया. ह्या कट करायच्या नाही, कारण अशा छान अशा भाजून घ्यायच्या व्यवस्थित मस्त अगदी. आता याला आपण तेल न टाकता आधी एक मिनिटभर छान असं भाजून घेऊया. एकसारखं याला हलवून डाग पडूस तर आपण याला छान असं भाजून घेऊया. पहा, याला छान असे हलके हलके डाग पडले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये आपण तेल ॲड करूया. तेल टाकून आणि मिनिटभर छान असं याला भाजून घेऊया. तेल थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे छान व्यवस्थित मिरच्या भाजल्या जातात. पहा, तेल टाकून छान आपण याला भाजलेलं पाहू शकता. आणखीन एक अर्धा मिनिट याला आणखीन भाजून घेऊया. थोड्या कुठं तरी कच्च्या आहेत ते पण अशा छान भाजूया, म्हणजे मिरची तिखट लागणार नाही आणि खायला खूप टेस्ट लागेल. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. यामध्ये आता मीठ ॲड करूया. मीठ अगदी थोडंसं जास्त नेहमीपेक्षा, कारण छान लागते ही मिरची चटपटीत अशी. पहा, मस्त खूप तोंडी लावायला छान लागते मिरची. तुम्ही जेवणासोबत वरण भात असेल त्यावेळेस पण मस्त लागते, किंवा भाकरीबरोबर खूप सुंदर लागते. कुठले लसूण नाही, कुठले जिरं नाही, मस्त अगदी मीठ आणि मिरचीचा स्वाद अप्रतिम लागतोय. पायामध्ये आता अर्ध लिंबू पिळून घेऊया. गॅस बंद करून घेतलेला आहे. पहा, अर्ध लिंबू पिळून घेतला आहे. मस्त आपली चटपटीत मिरची तयार झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. मस्त खायला चविष्ट, तोंडाची चव वाढवणारी मिरची अगदी 5 मिनिटात तयार होते. कुठलंही झंझट नाही, कुठलं जास्त सामान नाही, कुठलं काहीच नाही. अगदी 2 पदार्थापासून ही मिरची आपली चटपटीत तयार होते, मीठ आणि लिंबू. पहा, मस्त छान अशी. पहा, मला तर पाहताच खाण्याची इच्छा होत आहे, एवढी मस्त चटपटीत दिसत आहे. पहा, तयार आहे आपली मिरची, मिठातली मिरची. चला तर काढून घेऊया. पहा, मस्त छान अशी तोंडी लावण्यासाठी मिठातली मिरची तयार झालेली पाहू शकता. मस्त अशी चमचमीत दिसत आहे. पहा, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटते रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.